सर्व देवी देवतांमध्ये सगळ्यात दयाळू कोणते देव असतील तर ते भगवान शंकर आहेत. आपले भोलेनाथ. भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत, सगळ्यांना माहित आहे. भक्ताने जर खऱ्या अर्थाने, खऱ्या शुद्ध अंतकरणापासून जर भक्ताने भगवान शंकरांना हाक मारली तर भगवान शंकर त्यांच्या हाकेला लगेच धावून येतात व त्यांची मदत करतात. बघा, ज्या पद्धतीने सगळ्यात जास्त दयाळू देव हे भगवान शंकर आहेत, भगवान शंकर हे सांब सदाशिव आहेत, त्यांच्यासारख्या निष्पाप देव व दयाळू भगवान, दयाळू देवता तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही. पण त्यांच्यासारखा रागीट किंवा त्यांच्यासारखा राग देखील कोणालाच येत नाही, हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. बघा, आता लवकरच महाशिवरात्री येत आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री आहे. या निमित्त भरपूर जणांच्या घरी आता महा शिवलिंग तर असेलच, पण ज्यांच्या घरी शिवलिंग नाही ते शिवलिंग आणण्याचा नादात असतील तर कशा पद्धतीचं शिवलिंग असावं, शिवलिंग घरामध्ये अं किती फुटाचं असावं, त्याच पद्धतीने त्याचे नियम काय, हे सगळं आज आपण इन डिटेल मध्ये सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्री निमित्त बघा, आता शिवपिंडी विषयी आज आपण जाणून घेणार आहोत. शिवपिंड कशी असावी, आपल्या घरामध्ये जी आपण शिवपिंड ठेवतो ती कशी असावी, कारण नव्याण्णव टक्के लोक या चुका करतात व त्याचे दोष आपल्याला लागत असतात. आपल्या घरामध्ये कुठेतरी भांडण तंटे होणं, आपल्या घरामध्ये व्यसन, एखादा व्यक्ती व्यसनाधीन जाणं किंवा कर्जाचं डोंगर वाढत जाणं, कर्ज बाजारी होणं, या सगळ्या समस्या देखील या कारणामुळे उद्भवू शकतात. त्यामुळे त्या कोणत्या कोणत्या चुका आहेत, कोणत्या कोणत्या चुका टाळायच्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर तर शिवलिंग केवढं असावं, शिवलिंग कोणत्या धातूचं असावं, तर बघा शिवलिंग आता आपण जर तुम्ही दगडाचं आणत असाल तर काळ्या रंगाचं शिवलिंग असावं आणि अंगठ्यापेक्षा उंच शिवलिंग आपल्या घरामध्ये नसावं. अंगठ्यापेक्षा उंच शिवलिंग आपल्या घरामध्ये नसावं. दोन ते अडीच फुटापर्यंत शिवलिंग आपल्या घरामध्ये असावं. अशा पद्धतीचं शिवलिंग तुम्हाला घ्यायचं आहे. किंवा आपण जे देवी देवता आणतो त्या पद्धतीचं जर तुम्ही त्या धातूचं जरी तुम्ही शिवलिंग आणलं तरी देखील चालेल. त्याची उंची देखील आपल्या अंगठ्यापेक्षा जास्त नसावी. शिवलिंगाची उंची अंगठ्या एवढीच असावी. एवढे एकदम एकदम एवढी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जास्त मोठं शिवलिंग आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. त्याचबरोबर बघा, शिवलिंगासोबत नाग देखील असतो. आता शिवपिंडीवरती, शिवमंदिरात गेल्यानंतर शिवपिंडीवरती नाग असतो, तर घरातल्या शिवपिंडीवरती नाग नसावा, एवढे एक लक्षात घ्यायचं आहे. जरी शिवपिंडीसोबत नाग आला असेल तर तो काढायचा आहे आणि पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे.
कारण बघा, आपल्या घरामध्ये नाग नसावा, त्यामुळे शिवपिंडीवर जर नाग असेल तरी देखील तो काढायचा आहे. त्याच पद्धतीने नंदी, नंदी देखील घरात नसावा. कधी कधी शिवलिंग आणि नंदी असे एकमेकासमोर असतात, तुम्हाला देखील माहित आहे. अशा देखील मूर्त्या मिळतात. अशा मूर्त्या देखील आपल्या घरामध्ये ठेवू नये. मूर्ती आपल्या घरामध्ये नंदीची नसावी. नंदीची मूर्ती, नंदीची जागा ही मंदिरात आहे. मंदिरामध्ये भगवान शंकरांच्या समोर तिथे नंदीची जागा आहे. घरामध्ये अ तुम्ही नंदी घ्यायचा ठेवायचा नाहीये. त्याच पद्धतीने बघा, घरामध्ये आपण जे शिवलिंग आहे, शिवलिंगाची लिंगाची पूजा करण्याचा मानवाला अधिकार आहे, पण फोटो पूजण्याचा अधिकार मानवाला नाहीये, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे भगवान शंकराचा सेपरेट फोटो किंवा भगवान शंकर व माता पार्वतीचा सेपरेट फोटो आपल्या घरात नसावा. यामुळे देखील आपल्याला दोष लागतात व त्या दोष लागल्यामुळे आपल्या घरामध्ये कुठे तर भांडण तंटे कलह व्हायला सुरुवात होत असतो. त्यामुळे भगवान शंकरांचा फोटो मूर्ती आपल्या घरामध्ये नसावी. फक्त लिंगाची म्हणजे शिवलिंगाची आपल्याला पूजा करण्याचा मानवाला अधिकार आहे आणि त्या लिंगाचीच पूजा आपण केली केली पाहिजे बघा. आणि जरी तुम्हाला फोटो ठेवण्याची इच्छा असेल तर संपूर्ण परिवार म्हणजे भगवान शंकर, माता पार्वती, गणपती, कार्तिकेय या सगळ्यांचा जो परिवार आहे, एकत्रित परिवाराचा एक फोटो असतो, तो तुम्ही घरामध्ये ठेवला तरी देखील चालेल, काही हरकत नाहीये. पण सेपरेट फोटो किंवा मूर्त्या सेपरेट नसाव्या, एवढी एक चूक तुम्हाला टाळायची आहे, कारण मानवाला फक्त लिंगाची पूजा करण्याचा अधिकार आहे. त्याच पद्धतीने बघा, आता मूर्ती केवढी असावी, शिवलिंग केवढं असावं ते तुम्हाला समजलं असेलच. त्याच पद्धतीने मूर्तीची जागा कुठे असावी. आता तुम्ही देव सगळे ठेवता मंदिरामध्ये, आता पायरीनुसार ठेवत असाल तर पायरीनुसार बघा, शेवटच्या पायरीवरती म्हणजे पूर्ण खालच्या पायरीवरती अं भगवान शंकरांची जागा असावी. आता शेवटचे का तुम्हाला देखील माहित आहे, शेवटच्या पायरीवरती म्हटलं कारण जी जलाधारी आहे ती जलाधारीचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहावरती त्या बाजूला कोणतेच देव नसावेत, त्या साईडला कोणतेच देव नसावेत. त्यामुळे शेवटच्या साईडला तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. आता कोणाकोणाचं पायरीचं मंदिर नसतं, प्लेन मंदिर असतं, तर अशा लोकांनी काय करायचं आहे, तर अशा लोकांनी तुमचे देव वगैरे असतील ते व्यवस्थित मांडून घ्यायचे आहेत. एका साईडला म्हणजे उत्तर दिशेला जलाधारीचं तोंड होईल अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंग ठेवायचं आहे. म्हणजे आता ही उत्तर दिशा आहे तर इकडे सगळे देव समोर ठेवले तर या समोरच्या बाजूला एका साईडला तुम्हाला म्हणजे कोणते देव जलाधारीच्या समोर येणार नाहीत, एका साईडला शिवलिंग होईल अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. कारण जलाधारीच्या समोर कोणतेही देव नसावेत, त्यामुळे जर देव जलाधारीच्या समोर असतील तर आपल्याला त्याचे दोष लागतात. त्यामुळे या चुका देखील तुम्हाला टाळायच्या आहेत. आणि जलाधारीचं तोंड हे उत्तर दिशेलाच असावं एवढी एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. नाही जलाधारीचं तोंड पूर्व, पश्चिम, दक्षिण या दिशेला करत नाहीत. जलाधारीचं तोंड हे उत्तर दिशेलाच असतं. तुम्ही शिवमंदिरात जरी बघितलं तरी देखील तुम्हाला समजेल जलाधारी ही उत्तर दिशेलाच असते. बघा, या आता छोटे छोटे चुका किंवा जे नियम आहेत ते तुम्हाला मी सांगितले. त्याच पद्धतीने बघा, आता शिवरात्र म्हटलं की आपण अ शिवरात्रीला दर सोमवारी शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक हा नेहमी थंड पाण्याचा करावा. आणि जर बघा, जर तुम्ही दर सोमवारी जरी शिवमंदिरामध्ये जाऊन जर अभिषेक करायला सुरुवात केली तरी देखील त्याचे अगणित असे तुम्हाला फायदे दिसून येतील. मंदिरात नाही शक्य, घरातल्या शिवलिंगावरती जरी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि दुधाचा अभिषेक तुम्ही आवर्जून दर सोमवारी किंवा आता शिवरात्री येते, महाशिवरात्री अतिशय मोठा दिवस आहे, दुधाचा अभिषेक करा. आणि दर सोमवारी जर तुम्ही दुधाचा अभिषेक केला तर अतिशय अतिशय उत्तम आहे. दुधाचा अभिषेक का करता यामध्ये यामागे देखील पौराणिक कथा आहे, तुम्हाला देखील माहित आहे. समुद्र मंथनाच्या वेळेस हलाहल हे विष ज्यावेळेस निर्माण झालं त्यामुळे देवी देवतांना त्या विषाचा त्रास होऊ लागला होता व सगळ्या देवी देवतांनी ज्यावेळेस भगवान शंकरांना प्रार्थना केली होती तेव्हा भगवान शंकरांनी ते हलाहल विष स्वतः प्राशन केलं होतं व त्याच्यामुळे त्यांचा कंठ पूर्ण निळा पडला होता. त्यांना नीलकंठ असं नाव देखील पडलं होतं. पण त्या विषाचा असर त्यांच्या जटाधारीवरती जी गंगा वाहते त्याचबरोबर चंद्रदेवता आहेत त्यांच्यावरती होऊ लागला होता व ते थंड करण्यासाठी तो विष प्राशन केलेला जो दाह आहे तो थंड करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना दूध ग्रहण करायला सांगितलं होतं. ज्यावेळेस त्यांनी दूध प्राशन केलं होतं त्यावेळेस त्यांचा जो दाह आहे, विषाचा दाह आहे, जे जळत होतं त्यांना ते सगळं शांत झालं होतं, थंड झालं होतं. त्यामुळे दुधाला अतिशय महत्व आहे. तुम्ही आवर्जून शिवपिंडीवरती कच्चंच दूध अर्पण करायचं आहे, गरम केलेलं दूध नाही. आणि पाणी देखील थंड असावं याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. या छोट्या छोट्या चुका आपण करत असतो आणि या चुकांमुळेच आपल्याला दोष लागत असतात. त्यामुळे छोटे छोटे नियम पाळायला अगोदर सुरुवात करा. कधीच पाणी कधीच पाणी असो, पाणी तर आपण गरम नेत नाही, पण पाणी देखील पाण्याचं टेम्परेचर देखील जरा थंड असावं याची काळजी घ्यायची आहे. दूध देखील थंड असावं याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. या छोट्या छोट्या चुका तुम्ही टाळायच्या आहेत. त्याच पद्धतीने केतकीचं फुल कधीच महादेवाच्या पिंडीवरती व्हायचं नाही, एवढी एक दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. या या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत, दर सोमवारी तुम्ही बेलाचं फुल वाहा, पांढरी फुल वाहा, त्याच पद्धतीने तुम्ही धोत्रा वाहा, धोत्र्याचं फुल वाहा, अशा पद्धतीने ही फुलं तुम्हाला किंवा धोत्रा, बेलपान हे तुम्हाला व्हायचं आहे. पण केतकीचं फुल अजिबात व्हायचं नाही. प्रत्येकामागं पौराणिक कथा आहे. आता तुम्हाला समजलं असेल की भगवान शंकरांची पिंड आपल्या घरामध्ये कशी असावी, कोणत्या दिशेला असावी. देवघराची पायरीनुसार तुम्ही मांडणी केली असेल तर शेवटच्या पायरीवरती तुम्हाला भगवान शंकरांचं शिवलिंग ठेवायचं आहे. आणि जर तुमचं देवघर प्लेन असेल तर तुम्हाला सगळे देव मागच्या साईडला व एका साईडला उत्तर दिशेला जलाधारी होईल अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. मात्र जलाधारीच्या समोर कोणतेही देव नसावेत. या छोट्या छोट्या चुका आहेत त्या टाळायच्या आहेत आणि तुम्हाला शिवलिंग घरामध्ये आणायचं आहे. शिवलिंगाचे प्राणप्रतिष्ठा कधीही करू नये असं देखील म्हटलं जातं. तुम्ही अभिषेक वगैरे करू शकता. आपण बाकीच्या देवी देवतांचे प्राणप्रतिष्ठा करतो तशा पद्धतीने शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू नये.
शिवलिंग आणायचं, फक्त अभिषेक वगैरे करायचा, पूजा करायची, झालं. बाकीचं मंत्र स्तोत्र प्राणप्रतिष्ठेचे वगैरे तसलं काय म्हणायचं नाही, एवढं लक्षात घ्यायचं आहे. शिवलिंग आता तुम्हाला समजलं असेल, महाशिवरात्री निमित्त जर तुम्हाला शिवलिंग आणायचं असेल तर शिवलिंग ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीनेच तुम्हाला आणायचं आहे. त्याचबरोबर बघा, तुळशीमध्ये तुम्ही बघितलं असेल की कोणी कोणी शिवलिंग ठेवतं, तरी अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुळशीमध्ये कधीच शिवलिंग ठेवू नका. तुळशीमध्ये शाळीग्राम असतो आणि ज्यांना माहित आहे त्यांनीच शाळीग्राम तुळशीमध्ये ठेवायचा. जर तुमच्या तुळशीमध्ये शिवलिंग असतील, दुसरे देवी देवता ठेवत असाल तर ते काढून अगोदर टाकायचे आहे, तुम्हाला पाण्यात प्रवाहित करून टाकायचं आहे. तुळशीत फक्त शालिग्रामच असतो, तो शाळीग्राम असतो, तुम्हाला देखील माहित आहे. या छोट्या छोट्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. ज्यावेळेस या चुका टाळाल त्यावेळेसच तुमच्या घरामध्ये तुम्हाला वेगवेगळे अनुभव अनुभवायला मिळतील, बदल झालेले, बदल घडायला लागलेले दिसतील. आणि जर तुम्ही शुद्ध अंतःकरणापासून भगवान शंकरांना हाक मारली तर तुमच्या नक्कीच नक्कीच इच्छा, मनोकामना सगळ्या काही भगवान शंकर पूर्ण करतील. फक्त शुद्ध अंतःकरणापासून हाक मारण्याची गरज आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.